आपण काही वेळेस ना मुलांच्या मागे कितीही प्रयत्न केला तरी काही जी मुलं असतात ज्यांची अ, अभ्यास ग्रहण करण्याची जी क्षमता असते ना ती थोडीशी कमी असते आणि आपण अशा मुलांना ओळखायला पाहिजे. कसं असतं ना की म्हणजे मला कुठेतरी असं वाटतं की मुलं जेव्हा लहान असतात आणि जर जेव्हा तुम्हाला असं जाणीव होते की मुलं अभ्यासामध्ये थोडीशी मागे पडत आहेत किंवा इतर मुलांना जी गोष्ट ज्या एजमध्ये कळते त्याच्यापेक्षा थोडंसं उशिरा त्यांना कळते, तर अशा वेळेस तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचं मूल त्यापैकी एक आहे, तर अभ्यासासाठी त्यांच्यावरती खूप जास्त प्रेशर देऊ नका. कारण अशी जी मुलं असतात ती काही वेळेस ना मुद्दामून नाही करत, त्यांना खरोखर एखादी गोष्ट जी आहे ते समजण्यासाठी उशीर होतो. म्हणजे जी गोष्ट इतरांना दोन वेळा दोन अटेम्प्टमध्ये कळते, तर कदाचित त्या मुलांना ती चार ते पाच अटेम्प्टमध्ये कळते. मग अशा वेळेस त्या मुलांच्या मागे आपल्याला खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. मेहनत घेताना माझं असं म्हणणं आहे की त्या मुलांना टॉर्चर फील होईल असं नाही करायचं. जर ती मुलं अभ्यासामध्ये मागे आहेत, जरी त्यांना पर्सेंटेज कमी मिळतात, ते हार्डली जर पास होत असतील तर काही त्याच्यामध्ये हरकत नाही. कारण मी नेहमी सांगते की जी मुलं अकॅडमिक्समध्ये चांगलं करतात तीच मुलं आयुष्यामध्ये सक्सेसफुल होतात असं नाही. तुम्हाला जर वाटत असेल की तुमचं मूल त्यापैकी एक आहे, तर त्यांना दुसऱ्या कोणत्या गोष्टींमध्ये आवड आहे का ते तुम्ही पहा, ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून उद्या जरी त्याने अभ्यासामध्ये चांगलं नाही केलं तर त्यांच्याकडे जी असलेली कला आहे त्याचा वापर करून ते त्यांच्या करिअरमध्ये काहीतरी चांगलं करतील. त्याच्यामुळे मुलं जर अभ्यासामध्ये वीक असतील तर हे टेन्शन घेण्याची अजिबात गोष्ट नाही आहे. तशी मुलं सुद्धा आयुष्यामध्ये खूप चांगलं काहीतरी करतात.